Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार. देवाची द्वारी कीर्तनाची वारी या भक्तिमय जागरात आपलं सहर्ष स्वागत. माणूस सतत कुठल्या ना कुठल्या तरी ओझ्याखाली दबला गेलेला असतो, पण दुःख हरवून सुखाने जगता आलं तर तीच खरी मुक्ती. आणि हाच सुखाचा मार्ग नेहमी आपल्याला संतांनी दाखवला आहे. सुख आणि समाधानाचा मार्ग नेमका कुठे प्राप्त होतो आणि कुठे जातो हे सांगणार आहेत आजचे आपले कीर्तनकार आळंदीचे हरिभक्त परायण रविदास महाराज शिरसाट.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, पंढरीनाथ भगवान की. विठ्ठला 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 विठ्ठला. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. रांडीवेने जीवी शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा. प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. एका जनार्दनी प्रेम अति गोड, एका जनार्दनी प्रेम अति गोड, अनुभवी सुरवाड जाणतील. प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जघननिहित पाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. प्रस्तुत सेवेचा अभंग पैठणचे थोर साधू श्री संत एकनाथ महाराज यांचा. परमात्म्याकडे प्रेमाची मागणी करणारा आणि प्रेमाचं महात्म्य विशद करणारा महत्वाचा चार चरणाचा आहे. विठाला विठाला.
भक्ती करत असताना भक्तीतला पूर्व घटक जर कुठला असेल तर तो प्रेम आहे. याचा अर्थ असा आहे की भक्ती प्रेमाशिवाय घडू शकत नाही, प्रेमाशिवाय तिला भक्ती म्हणता येत नाही. म्हणून या प्रेमालाच पर्यायी शब्द योजना संत वाङ्मया वाङ्मयामध्ये आपला पाहायला आढळते. जसं हरिपाठामध्ये ज्ञानोबाराय सांगतात, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, नाही का. त्या ठिकाणी भाव ही भक्तीची पूर्वावस्था सांगितलेली आहे. याचा अर्थ असा आहे, तुमच्या अंतःकरणात जर भाव असेल तर भक्ती होईल. भाव आणि प्रेम या दोन्ही गोष्टी तशा समानार्थक अशा आहे. प्रेमाशिवाय किंवा भावाशिवाय भक्ती संभवू शकत नाही. भाव शब्दाचा अर्थ बाजार भाव नाही, किंवा भाव शब्दाचा अर्थ हा माझा भाव आहे असा नाही. भाव शब्दाचा अर्थ आहे ती भक्तीची पूर्वावस्था. अंतःकरणाची भक्तीला अनुकूल जी भूमिका आहे तिला भाव असं म्हणतात. विठाला विठाला. आणि म्हणून तो भाव जर आपल्या अंतःकरणामध्ये असेल तर आपली भक्ती चांगल्या प्रकारे घडू शकते, हा महत्त्वाचा सिद्धांत आहे. भाव जर नसेल, भावे विन देव नकळे निस्संदेह, ज्ञानोबाराय वर्णन करतात, तुमच्या ठिकाणी जर भाव नसेल तर तुम्हाला देव निस्संदेह कळू शकत नाही. भाव नसताना जर कोणी देव कळाला असं म्हणत असेल तर त्याच्यामध्ये कदाचित संदेह असावा. म्हणून निस्संदेह हा शब्दप्रयोग महत्त्वाचा आहे. आणखी दुसरीकडे महाराज वर्णन करतात, ज्ञानोबाराय सांगतात, भावबळे आकळे एरवी नाकळे. भावाच्या बलाने परमात्म्याला आपण आकलू शकतो, कळून घेऊ शकतो, एरवी तो परमात्मा कळू शकत नाहीये. म्हणून एका ठिकाणी महाराज सुंदर शब्दामध्ये सांगतात, परमात्म्याच्या प्राप्तीसाठी मूलभूत गोष्ट जर कुठली असेल तर ती भाव आहे. म्हणून मी सांगितलं की भाव आणि प्रेम हे सिनॉनिम्स आहेत, इंग्लिशमध्ये त्याला पर्यायी शब्द असं म्हणतात. देवर्षी नारदांनी भक्तीची व्याख्या करताना भक्तिसूत्रामध्ये सांगितलंय, अथातो भक्तिं व्याख्यास्यामः सात्वस्मिन परम प्रेमरूपा अमृत स्वरूपाच. देवर्षी नारद असं सांगतात की ती भक्ती आमच्या ठिकाणी, स्वच्या ठिकाणी परम प्रेमरूप आहे. याचा अर्थ असा आहे, देवर्षी नारदांना सुद्धा प्रेम या शब्दाचा आधार घेतल्याशिवाय भक्तीची व्याख्या करता आलेली नाहीये. याचा अर्थ असा आहे की भक्ती करत असताना भक्तीच्या व्याख्येमध्ये, भक्तीच्या कृतीमध्ये प्रेमाचं स्थान किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट आपल्या लक्षात येईल. आता प्रश्न असा आहे, प्रेम म्हणजे नेमकं काय आहे? अलीकडे वर्तमान काळामध्ये सुद्धा प्रेम शब्दाचा विकृत अर्थ जो माणसाच्या मनामध्ये बसलेला आहे, वस्तुतः तसा अर्थ तो नाहीये. प्रेम शब्दाचा अर्थ असा आहे, परमात्म्याविषयी अंतःकरणामध्ये शुद्ध जी भावना आहे तिला प्रेम असं म्हणावं.